नमस्कार मित्रांनो, ओम इंजीनियर्स मोशी पुणे या ऑटो बॉडी बिल्डिंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. Tata Aceची एक बेहतरीन अशी गाडी काढलेली आहे, Tata Ace EV 1000. जुन्या गाडीला थोडं मायलेज कमी होतं, आता टाटाने चांगली सुधारणा केलेली आहे, बॅटरी बॅकअप जास्त दिलेला आहे. तर पहिले 120चं क्लेम करत होते, तर आता ही नवीन गाडी 160 किलोमीटर आणि फुल लोड वाहून सुद्धा बऱ्यापैकी जास्त मायलेज देतं. तर अशी गाडी आज आपण पॅक container बॉडी बांधलेली आहे. मित्रांनो, टाटाचं प्रॉडक्ट दमदार एकदम मस्त प्रॉडक्ट असतं. ही गाडी छानशी टाटाने गाडी काढलेली आहे, EV गाडी आहे. आता सध्या टाटा नंबर 1 ला आहे EV मध्ये. कमर्शियल अजून कोणाची एवढी म्हणावाशी गाडी आली नाही. हे एकदम इलेक्ट्रॉनिक गिअर शिफ्टर आहे, डिस्प्ले सेंटरला दिलेला आहे. किती मायलेज वगैरे किती आहे ते सांगितलं जातं. तर आपण हे RTOच्या नियमानुसार एअर कटर बनवलेला आहे मायलेज जास्त देण्यासाठी. गाडीची एक उंची आपण 6 फुटापर्यंत ठेवलेली आहे. मित्रांनो, ही गाडी आपण इलेक्ट्रिक गाडी आहे, तर बॉडी त्याची खाली जमिनीवर उतरून त्याची बॉडी बिल्ड करतोय, म्हणजे गाडीचे बॅटरी किंवा इलेक्ट्रॉनिक पार्टला काही त्रास होऊ नये ह्या हिशोबाने. पाहू शकता पाठीमागे आपण झेब्रा रेडियम कंटेनर टाईपचं लॉकिंग, मागे हेवी ड्युटी बंपर, बंपर अगदी हेवी आहे मित्रांनो. गाडीचं लॉकिंग एकदम प्रॉपर असतं, त्या कामासाठी आपण फेमस आहोत. मित्रांनो, आतीलही भाग आपण पाहू शकता. आता रात्री व्हिडिओ करतो, तर आतमध्ये पोटमाळ्याची सुद्धा सोय केलेली आहे. पुढे ड्रायव्हरसाठी खिडकी ठेवलेली आहे कम्युनिकेशनसाठी. तिन्ही बाजूनी सपोर्ट मारले आहेत बॉडीला. रूफलाही सपोर्ट आपले नेहमीप्रमाणे जास्त असतात. सिलिंग वगैरे केलेले आहे. अडिशनल कस्टमरच्या गरजेनुसार वरती हुक दिलेले आहेत तिथे काय सामान लटकवण्यासाठी. आता मित्रांनो, आपण भेटूयात आपले गाडीचे मालक आहेत, त्यांनी मोठं धाडस करून ही गाडी घेतलेली, EV गाडी. कारण खर्चिक काम आहे, सुरुवातीला पैसे जास्त जातात पण नंतर पैसा पूर्ण वसूल आहे. तर सर, आपला तुमचा जरा अनुभव सांगा, तुमचं काय बिझनेस करताय ते जरा माहिती सांगा.
माझं नाव प्रणय यादव, मी राजुरीचा असून माझा दत्तकृपा कृषी सेवा केंद्र खते, औषधे, बी बियाण्याचं रिटेल आणि होलसेल काउंटर आहे. तर मी ही गाडी माझ्या जे रिटेलर डिस्ट्रीब्युटर आहे तर त्यांना सर्व्हिस देण्यासाठी माझी गाडी घेतलेली आहे. EV गाडी घेण्यामागचं कारण असं की वाढतं डिझेल आणि CNG, त्याच्यामुळे मी EV गाडी घेतली. ही कंपनीची टाटाची Tata Ace EV 100, 1000 किलोचं पासिंग आणि 160 किलोमीटरची टाटाने रेंज दिलेली आहे. तर ही गाडी घेऊन मी एक महिना झाला. त्याच्यानंतर मी आता इथं ओम इंजिनियर कडे बॉडी बांधण्यासाठी गाडी घेऊन आलो होतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गाडी घेतल्यानंतर बॉडी बांधायची होती. तर त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांनी सांगितलं की चाकणला आहे, मोशीला आहे, पाबळला आहे. पण मला ओम इंजिनियर बद्दल आमच्या बेल्ल्याचे बरेचसे मित्र आहेत, त्यांनी त्यांची गाडी बनवलेली होती. तर मी ती गाडी बघितली, मला ती गाडी आवडली आणि बऱ्याच जणांकडून ओम इंजिनियरचा रिव्ह्यू असा आला का काम चांगलं आहे, त्यांच्याकडेच बॉडी बांधायला टाका. त्यामुळे मी इथं गाडी लावली आणि सांगितल्याप्रमाणे त्यांनी आज गाडी तयार केलेली आहे. आणि तयार केल्यानंतर मला काही इथं आल्यानंतर गाडी घ्यायला ज्या छोट्या मोठ्या काही दुरुस्ती असेल ती वाटली, तर मी त्यांच्या एम्प्लॉयला त्या गोष्टी सांगितल्या, तर त्या एम्प्लॉयनी कोणतीही विचारणा न करता त्या मला सगळ्या गोष्टींची पूर्तता करून दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्या गोष्टी यांनी करून दिलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांचं काम क्वालिटी तर आहेच आणि सर्व मटेरियल हेवी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बॉडी बांधल्यानंतर फक्त बॉडी बांधलेच ते यांचं काम नाहीये, तर पूर्ण बॉडी बांधल्यानंतर तुम्हाला महिन्यानी 6 महिन्यांनी काही अडचण आली तर ते पूर्ण सपोर्टिव्ह आहे. नंतर काही पाणी गळतंय किंवा काही प्रॉब्लेम आला तर ते सुद्धा त्याचं सोल्युशन आपल्याला देणार आहे. त्याच्यामुळं ओम इंजिनियरचं मी खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. अशा चांगल्या प्रकारची सर्व्हिस आपल्या या जुन्नर तालुक्यात किंवा पुणे जिल्ह्यात त्यांनी यापुढे देत राहावं अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आता मित्रांनो, आपल्या इथे पाठीमागे वर्कशॉप आहे, त्याच्यामध्ये आता ह्या बॉडी बिल्डिंग साठी गाड्या आलेल्या तुम्ही पाहू शकता. त्या गाड्या आहेत अगदी लांबपर्यंत एक 400-500 फूट लांबीचं असं आपलं शॉप आहे. सेपरेट पेंटिंग असं शॉप आहे, एकत्र नाही, आपलं पेंट शॉप सेपरेट आहे. आणि मित्रांनो, आपलं हे पुणे नाशिक हायवे वरती शॉप आहे. समोर समोर साईनाथ हॉस्पिटल आहे, मोठं हॉस्पिटल आहे. पुणे नाशिक हायवे वरतीच आपलं शॉप आहे, अगदी हायवेतच शॉप आहे. तर आत आल्यावर कुठलीही बॉडी बनवायची असेल तर आमचं ऑफिस आहे इथे. त्या ऑफिसमध्ये तुम्ही चौकशी करू शकता आणि चौकशी करून चांगल्यापैकी आपण कोटेशन घेऊ शकता. काही तुमच्या शंका असतील तर त्या विचारू शकता. आम्ही 25 वर्षांपासून या मालवाहतूक गाड्यांच्या बॉडी बनवतो. जयटाईल गुगलला रेटिंग आमचं खूप चांगलं आहे. कस्टमरचं समाधान हेच आमचं मोटिव्ह आहे. त्यामुळे चांगलं चांगली सर्व्हिस कशी देता येईल यावेळी आमचं लक्ष असतं. आता आम्ही आमचं विजन, मिशन, कोर व्हॅल्यू वगैरे डिस्क्राईब केलेले आहेत ऑफिसच्या बाहेर. तर मित्रांनो, असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. या आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. काही कमेंट असतील त्याही सुचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.